घरात पगार देत नाही लेखा बाळावर लक्ष नाही लय लांबून आले बघा मी तुमच्या दरबारात माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा <laughs> बाळ काळजी करू नकोस अशी बाळ काळजी करायची नाही तुझा नवरा ठिकाणे थांब तुला अंगारा भरून देतोय <laughs> जय अमिताभ बच्चन धर्मेंद्र जितेंद्र दिलीप कुमार राजेंद्र कुमार मनोज कुमार शाहरुख खान सलमान खान करून टाका सगळी घरातली खान आणि करा बालिकेला सुखे समाधान

या तुम्ही तुम्ही मुंबईला आलात ना ला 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 ला? बसा बाबांपुढे बसा देवा माझं लग्न होऊन सात वर्ष झाली अजून मुलबाळ नाही मला एक मूल होऊ द्या बस दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण करा बालिके तुला मूल होईल पण पाच खेटी दरबारात घालाव्या लागते पण मला निराश करू नका नाही तुला हे देव कधीच निराश करणार नाहीत तुला अंगारात येतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ते नीट ऐक जय रमेश देव प्राण शक्ती कपूर अजित रणजित परेश लावून अमलीश पुरी करा या बालिकेची इच्छा पुरी सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेडे दोन किलो बर्फी अडीच किलो हलवा घ्या आणि या बालिकेला एक बालक द्या जय माधुरी करिश्मा डिंपल, गोष्ट हाय लय सिंपल हागे अंगरा ध्यान दे जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नवऱ्याला संगते आणू नको विसरून जाऊ नको वेळ लावू नको पारी तुझं रूप मला आवडले खूप बस बोलू नको चोप ये बाबा तुला लय घाई झाली ना बस बस बाबा पुढे बस बाबा मला रात्रीची झोपच येत नाही नुसते क्रिकेटचे स्वप्न पडतात आणि मी दचकून उठतो झोपेतून मला एक ताईतच बनवून द्या ना बाबा बाकी तुमच्या अंगाऱ्यावर आता सगळे व्यवस्थित आहे बाळ घाबरू नकोस अरे मी तुझ्या शिरावर असताना काळजी कशाला करतोस पुढं बस असा सगळं ठीक होईल थांब असा तुला मी ताईत बनवून देतो जय श्री गावसकर कपिल देवा जय जडेजा सतीश तेंडुलकर अनिल कुमार विनोद कांबळे सिन्हा दांगुली बना ह्या बाळाची माऊली आणि धरा याच्यावर सावली मारा एक फटका आणि जाऊ दे फटका उलून टाका फटका आणि करा माझी सुटका <laughs> मी काय बोलतो ते लक्षात घे कलंदर बिलंदर घेतील मागा पुढे पाहू नको वेळ लावू नको चुखांडी देऊ नको बाळा घरी जाऊ नको <laughs> अरे देव सारे कोपतील तुझ्यावर टपतील लय तुला जोरदार